नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe channel मध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत पारंपरिक पद्धतीचं कैरीचं पन्ह. आता सध्या आंब्याचा मोसम आहे आणि सहज मार्केटमध्ये आपल्याला कैऱ्या भेटू शकतात, त्यामुळे तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करू शकता. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. Kairi Che Panhe बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी 2 कैऱ्या घेतलेल्या आहे. कैऱ्या घेताना कधीच कडक कैऱ्या नाही घ्यायच्या, म्हणजे ते आंबट असतात. नॉर्मल हाताने अशा प्रेस होतील अशी कैरी घ्यायची. त्यानंतर अर्धी वाटी साखर, 1 चम्मच जिरा पावडर, इथे मी जिरे भाजून घेतले, त्यानंतर त्याचं पावडर करून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ, पुदिन्याचे पत्ते, 1 चम्मच ब्लॅक पेपर पावडर, 1 चम्मच चाट मसाला, अर्धा चम्मच लाल मिरची पावडर. आता आपल्याला सर्वात आधी कैरीचं पन्ह बनवण्यासाठी कैऱ्या बॉईल करून घ्यायच्या आहे. त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवली. आता यामध्ये पाणी ॲड करून घेऊया. हे बघा, इथे मी कैरीचं देठ कापून घेतलेलं आहे. त्यामध्ये असं दिसत आहे आता पिकल्यासारखी कैरी. खूप जास्त मी हिरवी नाही घेतलेली, म्हणजे खट्टं मिठ्ठं लागतं पण पितांनी. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कैरीचे छोटे छोटे पीस कट करून पाण्यामध्ये टाकून बॉईल करू शकता, पण मी इथे अख्खी कैरी पाण्यामध्ये बॉईल करून घेणार आहे. आता दुसरी कैरी पण ॲड करून घेऊया. आता आपल्याला ह्या कैऱ्या चांगल्या 5 ते 10 मिनिटं छान बॉईल करून घ्यायच्या आहे, म्हणजे त्या सॉफ्ट होतील इथपर्यंत. आता आपण बघूया आपल्या कैऱ्या बॉईल झाल्या की नाही. त्यासाठी चाकूच्या सहाय्याने चेक करायचं. हे बघा, आपली कैरी छान बॉईल झालेली आहे. आता मी गॅसची फ्लेम ऑफ करणार आहे आणि ह्या कैऱ्या आता थंड करून घेणार आहे. आता तुम्ही बघू शकता आपल्या कैऱ्या छान थंड झाल्या. आता आपण यावर असलेले साल काढून घेऊया. आता आपल्याला यावर असलेलं पल्प काढून घ्यायचा आहे. हे बघा, सालवर मी अशा प्रकारे पल्प काढून घेतलेला आहे. हे बघा, दोन्ही कैऱ्याच्या सालवरचा मी सर्व पल्प काढून घेतलेला आहे. आता आपल्याला या जे कोय आहे, कोयीचा पल्प काढून घ्यायचा आहे. चम्मचच्या सहाय्याने सहज निघत आहे पल्प.
आता तुम्ही बघू शकता दोन्ही कैऱ्यावरचं पल्प पूर्णपणे मी काढून घेतलेला आहे. तुम्ही पल्प पण बघू शकता भरपूर प्रमाणामध्ये निघलेला आहे यामधून, कारण इथे मी मोठ्या मोठ्या कैऱ्या यूज केल्या होत्या कैरी पन्ह बनवण्यासाठी. आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. आता इथे मी कैरीचं पन्ह बनवण्यासाठी मिक्सरचं जार घेतलं. आता यामध्ये तयार झालेला पल्प ॲड करून घेऊया. त्यानंतर साखर ॲड करून घ्यायची, पुदिन्याचे पत्ते, चाट मसाला, जिरे पावडर, चवीनुसार मीठ, ब्लॅक पेपर पावडर, लाल मिरची पावडर आणि 1 वाटी आईस क्यूब ॲड करून घ्यायचे. त्यानंतर अर्धी वाटी पाणी. आता हे सर्व साहित्य आपल्याला मिक्सरमधून फिरून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता तिथे मी मिक्सरमधून फिरून घेतलेलं आहे कैरीचं पन्ह. हे बघा कैरीच्या पन्न्याचं पल्प कसं तयार झालेला आहे. आता टेक्स्चर बघू शकता. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये कैरीचं पन्ह पिल्याने शरीराला भरपूर प्रमाणामध्ये मिनरल्स आणि व्हिटॅमिन्स भेटतात आणि शिवाय थंडावा पण भेटतो शरीराला. आता आपण पन्ह कसं सर्व करायचं मी ते तुम्हाला दाखवते. आता आपल्याला पन्ह तयार करून घ्यायचं आहे कैरीचं. त्यासाठी मी ग्लास घेतला. आता या ग्लासमध्ये तयार झालेला पल्प ॲड करून घेऊया. आता ग्लासमध्ये काही आईस क्यूब ॲड करून घ्यायचे. त्यानंतर पाणी ॲड करून घेऊया. आता हे मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर अजून थोडंसं पन्न्याचा पल्प ॲड करून घ्यायचा.
आणि एकदा पुन्हा मिक्स करून घ्यायचं. आणि गार्निशिंगसाठी पुदिन्याचा पत्ता ठेवून घ्यायचा यावर. हे बघा, आपलं थंडगार पन्ह तयार झालेलं आहे कैरीचं. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. मस्तपैकी थंडगार कैरीचं पन्ह तयार झालं आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.